नमस्कार, एटी सेवन न्यूजमध्ये आपलं सहस्र स्वागत. बातमी आहे निफाड तालुका प्रतिनिधी राहुल उनवणे. आजचे बातमीपत्र. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त चांदोरी जिल्हा परिषद शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आलं. यावेळी सारिका नागरे, संपर्क प्रमुख नाशिक व रोहिणी वाघ, संविधान हक्क परिषद नाशिक जिल्हा अध्यक्ष यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या विषयावरती मार्गदर्शन केले. राहुल रामचंद्र उनवणे, युवा परिवर्तन क्रांतिदीप सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष यांच्या संकल्पनेतून वही पेन गरजू विद्यार्थ्यांना देण्यात आले. यावेळी शाळेचे शिक्षक श्रीमती रेखा गडाख, सौ हिरे मॅडम, श्रीमती नाठे मॅडम, सौ चव्हाण मॅडम, श्री पाटील सर, श्री पालवी सर तसेच चांदोरी गावचे सरपंच विनायक खरात तसेच पालक व शाळेतील अ, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
मी राहुल उनवणे, eighty seven news channel Niphad. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक एटी सेवन न्यूज, महाराष्ट्र राज्य.